महाराष्ट्रातील सर्वात सुरेख मंदिरांपैकी हे एक पुणे जिल्ह्यात असणारं मंदिर. या मंदिराच्या ठिकाणी आपल्याला अतिशय शांतता आणि मंदिर परिसरही तितकाच स्वच्छ असल्याचे पाहायला भेटते. तर हे मंदिर कुठे आहे हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. अजूनही तुम्ही आमचा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंदिर परिसरामध्ये प्रवेश करण्यासाठी सुंदर अशा कमानीयुक्त प्रवेशद्वारातून आपल्याला आत जावे लागते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला सुंदर असं टेकडीवरती एक मंदिर दिसते. या मंदिराकडे जात असताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला भाविकांना राहण्यासाठी आपल्याला भक्तनिवास उभारल्याचे पाहायला भेटते. तसेच या ठिकाणी भाविकांसाठी भोजन कक्ष देखील उभारले गेले आहे. हे जे भक्तनिवास आहेत हे आपल्याला महाराष्ट्रातील थोर संतांच्या विविध नावाने आपल्याला उभारण्यात आलेले पाहायला भेटतात. या भक्तनिवासामध्ये आलेल्या भाविकांसाठी अल्प दरामध्ये राहण्याची व्यवस्था केली जाते. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. तर या मंदिराविषयी आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर समोर आल्यानंतर आपल्याला टेकडीवर असणारे सुंदर असं हे गजानन महाराजांचं मंदिर समोर दिसते. या मंदिर परिसरामध्ये आपल्याला अतिशय शांतता आणि मंदिर परिसरही तितकाच स्वच्छ असल्याचे या ठिकाणी दिसून येते. आणि मंदिर परिसरामध्ये सुंदर असा बगीचा देखील तयार करण्यात आला असून या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य असं वातावरण आपल्याला तयार केलेले पाहायला भेटते. मंदिराकडे जात असताना आपल्याला ठराविक काही पायऱ्या चढून जावे लागते आणि पायऱ्या चढत असताना पायऱ्यांवरून आपले पाय घसरू नये म्हणून त्या ठिकाणी पायऱ्यांची व्यवस्था देखील तशी केलेली आपल्याला दिसून येते. आणि आपण जसजसं वरती जातो तसतसं मंदिर हे अतिशय आकर्षक आपल्याला दिसू लागते. तर मित्रांनो, हे मंदिर श्री गजानन महाराज संस्थान शेगाव शाखा श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी आहे. या मंदिरातील दैनंदिन कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे हे आपण थोडक्यात पाहूया. मंदिर उघडण्याची वेळ पहाटे पाच वाजता आहे. मंगलवादन पहाटे पाच ते साडेपाच वाजेपर्यंत, काकडा साडेपाच ते सहा वाजेपर्यंत, श्रीची पूजा अभिषेक सहा ते सात वाजेपर्यंत, श्रींची सकाळची आरती सव्वा सात वाजता, श्रींची माध्यंत आरती व नैवेद्य अकरा ते साडे अकरा वाजता, श्री हरिपाठ सायंकाळी पाच ते सहा वाजता, मंगलवादन सायंकाळी साडेसहा वाजता, श्रींची सायंकालीन आरती सूर्यास्त समयी, श्रींची सेज आरती रात्री नऊ ते साडेनऊ वाजपर्यंत. प्रत्येक श्रावण सोमवारी श्रींना रुद्राभिषेक, गुरुवारी एकादशी, सोमवारी रात्री आठ ते नऊ भजन. या दिवशी मंदिर रात्री दहा वाजता बंद होईल. एकादशीच सेजारती होणार नाही. अशा प्रकारे या मंदिरातील दैनंदिन कार्यक्रमाची रूपरेषा आहे. तर या मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला श्री गजानन महाराजांची मूर्ती असलेले ठिकाण, या ठिकाणी आपल्याला कुठलीही व्हिडिओग्राफी करण्यास परवानगी नसल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी व्हिडिओ घेता आला नाही. तसेच या ठिकाणी ध्यान व जप कक्ष देखील उभारण्यात आला आहे आणि त्याही ठिकाणी आपल्याला फोटो आणि व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही. त्यामुळे आपल्याला मंदिराच्या आतील कुठल्याही भागामध्ये व्हिडिओ काढता येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद.